तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी जी आहे ती समोर आलेली आहे. बघा, जे आपला ऑक्टोबरचा हप्ता होता, बरोबर, ऑक्टोबरचा हप्ता कितीचा, दीड हजार रुपयाचा, बरोबर, दीड हजार रुपयाचा जो आपला ऑक्टोबरचा हप्ता होता तो हप्ता भाऊबीजेलाच म्हणजेच दिवाळीच्या नंतर भाऊबीजेला जमा करण्यात येणार होता, पण तसं काही झालेलं नाही आहे. मग आता याच्यावरती एक जी आर आलेला आहे. त्या जी आरामध्ये सरळ सरळ सांगितलं आलेलं आहे की जे आपला ऑक्टोबरचा हप्ता राहिलेला होता दीड हजार रुपयाचा, तो हप्ता नोव्हेंबरच्या म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच एक ते दहा तारखेच्या आत जे आहे ते राहिलेला ऑक्टोबर महिन्याचा म्हणजेच दीड हजार रुपयाचा हप्ता जे आहे ते जमा करण्यात येणार आहे. कधी जमा करण्यात येणार आहे? नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे ते जमा करण्यात येणार आहे असं जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे. वाटलं तर मी जी आर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही तो आहे ते जी आर बघू शकता. आणि राहिली गोष्ट के वाय सीची, तर याच्यामध्ये के वाय सीबाबत काहीच असा अपडेट नाही आहे. तुमची के वाय सी झालेली असेल अथवा नसेल तर तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे. के वाय सीबाबत याच्यामध्ये काहीच तक्रार नाही आहे, एवढं लक्षात असू द्या. के वाय सी झालेली असेल अथवा नसेल तरी तुम्हाला हा हप्ता जो आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.